तुळजाभवानी दिव्यांग अनाथ आश्रमास व्हीसोआ कंपनीची मदत. उमरगा तालुक्यातील दिव्यांग अनाथ मुलांचे संगोपन, शिक्षण, पुनर्वसन करणारी नामांकित संस्था ज्ञानदेव शिक्षण प्रसारक मंडळ कदेर संचलित तुळजाभवानी अपंग मतिमंद अनाथ मुलांचे बालगृह एकुर्गवाडी येथे कार्यरत आहे. या अनाथ दिव्यांग मुलासाठी अविरत कार्य करत असलेल्या शाळेसाठी व्हीसोआ इलेक्ट्रॉनिक प्रायव्हेट लिमिटेड पुणे विवो यांच्या सी एस आर निधी वाटप कार्यक्रम उर्मी फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आला. व्हीसोआ इलेक्ट्रॉनिक प्रायव्हेट लिमिटेड पुणे विवो कंपनीकडून त्यांचा सामाजिक कार्यासाठीचा येणारा सी एस आर निधी उर्मी फाउंडेशनच्या माध्यमातून तुळजाभवानी अपंग मतिमंद अनाथ मुलासाठी देण्यात आला आहे. त्यामध्ये दिव्यांग अनाथ मुलांना झोपण्यासाठी cot bed, sliding window, paver block व धान्य इत्यादी वस्तू देऊन या मुलांना आनंदित केले आहे. या सर्व वस्तू देण्यासाठी बालगृहामध्ये हे साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी finance manager Shivkant Chavan, Saumya Bakshi, H R manager Rohit Wakale, assistant manager, त्याचबरोबर उर्मी फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल शेंडे, दिलीप तिडके, युवराज राजपूत तसेच या कंपनीचे सोलापूर, लातूर, धाराशिव जिल्ह्यातील सर्व विक्री प्रतिनिधी, डीलर्स देखील या कार्यक्रम कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी शिवकांत चव्हाण यांनी या दिव्यांग अनाथ मुलांची संपूर्ण माहिती जाणून घेतली. या मतिमंद अनाथ मुलांचे कलागुण पाहून अनेक जण भारावून देखील गेले. या प्रसंगी ग्रामीण भागात दिव्यांग अनाथ मुलांचे कार्य करणाऱ्या संस्थेचे व सर्व कर्मचाऱ्यांचे कौतुक देखील करण्यात आले आहे. यापुढील काळात देखील संस्थेसाठी अनाथ मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी विवो कंपनीकडून रोहित वाकळे यांनी कंपनीचा निधी योग्य ठिकाणी देण्याचे कबूल केले. तसेच या मतिमंद शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जे साहित्य वाटप केले ते आमचे भाग्य असल्याचे देखील त्यांनी सांगितले. शाळा विद्यार्थ्यासाठी सदैव सहकार्य राहील असे वक्तव्य त्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले.